चला तुमच्यासाठी रक्षाबंधन निमित्त काहीतरी आठवण.
धरून दे तिला.
मला का? हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज रक्षाबंधन, तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून पहिल्यांदा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा दिवस हा बहीण भावांसाठी खूप स्पेशल असतो. तर आज म्हणजे राखी बांधण्यासाठी सौरभ भाऊकडे जायचं आहे, पण आज ना दीड वाजेपर्यंत ना भद्रयोग आहे. तर काळ त्या काळामध्ये ना राखी बांधायची नसते भावाला किंवा देवाला, आपण पहिले देवाला राखी बांधतो. तर दीड वाजेपासून आहे ना शुभ मुहूर्त आहे राख्या बांधण्याचा, रात्री नऊ वाजेपर्यंत. तर म्हणजे मम्मीचा फोन आला होता की देवाला वगैरे बांधू नको, की दीड नंतरच बांधायला सुरुवात कर, म्हणजे देवाला बांध त्यानंतरच भावाला बांधायची, असा आपल्या रक्षाबंधनचा सण असतो. काय रे बाळा, आता रिमोट शोधावं लागेल ग. आणि आज सोमवार आहे आणि रक्षाबंधन असल्याने मिस्टरांनाही सुट्टी आहे, तर मस्त त्यांच्यासाठी फराळाचं करते. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमचं फराळाचं झालं आणि आम्ही निघालो इथे गोंदेश्वरी मंदिरात. तर सिन्नरमधील हे गोंदेश्वर मंदिर एकदम प्राचीन मंदिर आहे आणि खूप छान आहे. तर तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर इथे आज आहे ना दर्शनासाठी आले, कारण सोमवारी त्यांना काही सुट्टी नसते, पण आज आली, रक्षाबंधन होतं, तर म्हटले चला दर्शन वगैरे करून येऊ. आज सोमवार होता आणि गर्दी तर बघा ना किती गर्दी आहे दर्शनासाठी. तर हे सिन्नरमधील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक लिंग आहे. इथे भरपूर सारी गर्दी होती आणि ते ना म्हणजे रक्त डोनेट रक्तशिबिर होतं, तर इथे बाहेरच कॅम्प लावलेला होता. आणि आता आम्ही आतमध्ये दर्शनासाठी जातोय. चला आतमध्ये चला, आतमध्ये चला.
तर दर्शनासाठी छोट थोडीशी लाईन होती, तर पाच एक मिनटं दर्शनासाठी लागले आणि बाहेर पण भरपूर सारी गर्दी होती. तर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. आणि मंदिर म्हणजे इथली महादेवाची पिंड आहे ना, खूप छान अशी मस्त फुलांनी सजवली होती, मुकुट वगैरे घातलेला होता. छान मस्त सगळं मंदिर असं डेकोरेशन केलेलं होतं, त्यामुळे ना लांबून दर्शन होतं, नाहीतर आहे ना आतमध्येही जाता येतं. पण ते पिंड वगैरे सगळी फुलांनी सजवलेली होती ना, म्हणून इथे बाहेर पादुका ठेवले, तर तिथंच दर्शनाची ना तिथंच दर्शन घ्यायचं. तर मध्ये कोणाला एंट्री नव्हती. तर छान मस्त पिंड वगैरे सजवली होती त्यामुळे. आणि हे बघा बाहेरचं हे सगळं काही मोठं असं परिसर, तर खूप छान. तर थोडा वेळ आम्ही इथं बसलो, सईचं फोटोशूट केलं आणि सई पण मस्त खेळली. तर खूप सारे फोटोशूट करत होते इथे. तर मी हे हे बघा, तर ह्यात मावशी ना माझ्या सबस्क्रायबर आहे, तर त्या मुंबईवरून आलेल्या होत्या, त्यांची पूर्ण फॅमिली. तर पूर्ण फॅमिलीसोबत भेटले, खूप छान वाटलं. तर त्यांच्या त्यांच्याशी गप्पा मारून, तर सईसोबत त्या गप्पा मारत होत्या. सईबद्दल सईला काय आवडतं, सई काय बोलते, सगळं काही सांगत होत्या. त्या माझ्या डेली व्हिडिओ बघतात ना, तर सईची आवड वगैरे सगळी त्यांना माहीत होऊन गेली आहे. आणि बाहेर आल्यानंतर सईने बघितलं इथे खेळण्याचं दुकान, तर लगेच बलून घेतला आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर आता एक दीड वाजलेलाच होता. तर आता आम्ही घरी गेल्यानंतर देवांनाही ओवाळणार, देवांनाही राखी बांधणार, सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ बघत राहा.
करनी है तो ना सही, लेकिन औरों की शादी तो होनी चाहिए, होनी चाहिए।
चला आता आम्ही ना देवांना राखी बांधतोय, आता वेळ पण झालाय. चला सई, आणि तू पण बस, आपण जय जय बाप्पांना राखी बांधतो दोघी दोघी. हो हो, ती बांधायची, बस खाली खाली बसा.
मेरी पसंद की लड़की को शुभ मुहूर्त पर तुम उसके गले में मंगलसूत्र डालो।
आपण दिवा घेऊ आणि देवाला राखी बांधू. हं. स्वामी समर्थांना बांधते का तू? मी मी ना ओवाळून घेते, मग तू राखी बांध.
तो वो शादी करेंगे किसी और औरत के गले में मंगलसूत्र मैंने भी देखे लोग ऐसा करते हैं।
चला आता आम्ही दोघी तयार झालोय आणि वेळ पण झालाय.
अपनी मर्जी से शादी नहीं कर रहे, जबरदस्ती करवाई जा रही है।
तर पहिले देवांना राखी बांधून घेते.
उनके पिताजी उनको ताले में बंद करके जबरदस्ती शादी करवा रहे हैं। माँ कसम। वो करवा रहे हैं और ये कर रहे हैं। हाँ। ऐसा करने से पहले उन्हें मेरी और मेरे बच्चों की लाश देखनी पड़ेगी। समझ गए? अरे क्या कर रही हो? सुनिए सुनिए तो।
सगळ्या देवांना पहिले कुंकू लावून घेते, मग सगळ्यांना ओवाळून घेते.
भाभी बात तो और भी बिगड़ गई है। भाभी, भाभी, भाई सुनिए, भाभी प्लीज प्लीज मेरी बात सुनिए ना। भाभी, भाभी। अब कहने सुनने के लिए रहा ही गया है। अब कौन बचा
नको थांब सई, तू तू राख्या बांध. हा.
भाभी, भाभी सुनिए ना। मेरे बच्चों को हमारा मुंह देखे। भाभी क्या कर रही हो? भाभी।
हो सई, वे छोटीशी राखी आपल्याकडं देवांसाठी सगळ्या दरवाजाला बांधायची,
बाजारात न्यायची.
देवाऱ्याला बांधायची. आपण ना अशा हाताला बांधून देऊ स्वामी महाराजांच्या. असं तोंड करायला लागेल. काय ग बाळा, ही दरवाजाला हवेस अशी कडेला बांधायची. आमच्या आपल्या घराचं रक्षण करतो ना तो.
मग तिथं दोन्ही नाही जाणार.
हम्म, आता घेऊन चालता ओव्याला ओवून घेतात.
आमच्या साईचा मेकअप कसा दिसतोय आजचा? कुठे जायचंय साईला? लपे मामाचा <laughs> आला का बघून ये बरं, बघून ये बरं मामा आला का? मामाची वाट बघती मुलगी. आला का मामा? आला का? <laughs> मामाच्या घरी जायची खूप घाई झाली आहे सईला. आणि बघा कशी दारामध्ये जाऊन उभी. नाही आला मामा? खाली उभं राहायचं.
तुला काही गरज नाही म्हणायचं
<laughs> इकडे चल. बाबा फोन केल्यापासून तिने लावलंय.
काय?
मामा दरवाजात उभे राहून.
हा का हा का पैसे कोण दिले? दे ना मला.
चला सौरभ भाऊ आलाय, निघाली आता मी.
चला बसा.
तर घरी आले, सौरभ भाऊही आता रेडी झालाय आणि औक्षणाची तयारी झालेली आहे. छान मस्त आहे ना, इथे रांगोळी वगैरे काढली आहे छोटीशी आणि बसण्यासाठी आसन टाकले. इकडे औक्षणाचं ताटही मस्त रेडी केलेले आहे मम्मीने. आणि आता म-, मामाच्या घरी जायचं होतं, तर आता इथं माझ्या बहिणी आणि मी सौरभ भाऊला पहिले राखी बांधणार, अ, सौरभ भाऊचं औक्षण करणार, त्यानंतर मामाच्या घरी जाणार. तर चला व्हिडिओ बघत राहा. तर आता आली आहे आणि आल्यानंतर तयारी केली औक्षणासाठी. तर आता ज-, दीड नंतर मुहूर्त होता आणि त्या घरातल्या देवाचे राखी वगैरे बांधून तर आता मामाच्या घरी पण जायचंय. तर आता सौरभ भाऊला इथे औक्षण करतो, नंतर मामाच्या घरी जायचंय, मावशीच्या घरी जायचंय. तर आता ता-, ताट वगैरे मम्मीने सगळं काही तयार करून ठेवलं होतं.
हे पिल्ले तुला नाही बांधायचे का? पैसेच खेळत येते
पैसे आता सोडणार नाही, जाऊ पैसे नाही.
कसं बनणार आहे?
काही काजू कतली
माझ्या आवाज.
बनवते.
फाटल ना ती, दे इकडं, तुला दुसरी देते, दुसरी देते.
नाही नाही. माझा.
हिच्या एवढे.
एक फोटो काढ ग. सण हा मांगल्याचा, सण हा प्रेमाचा, सण हा बहीण भावाच्या अतूट नात्याचा, सण हा रक्षाबंधनाचा. तर भारतीय संस्कृतीमध्ये ह्या सणाला रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणींचा स्नेह उत्साहाचे पर्व म्हणून खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी सगळे बहिणी भावाच्या घरी येतात, भावाला राखी बांधतात.
हा सण पौर्णिमेला सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींचा सण आहे. तर चला, आम्हीही खूप छान हा रक्षाबंधनचा सण खूप छान मस्त सेलिब्रेट केला आहे. तर याही व्हिडिओत तुम्हाला काही दाखवले, पुढचेही व्हिडिओ आहे मामाच्या घरी गेल्यानंतर आणि बाबांच्याही घरी गेल्यानंतर, म्हणजे मम्मींच्या मामांच्या घरी गे पण खूप सारी पूर्ण फॅमिली एकत्र, हे तेही व्हिडिओ लवकरच येतील. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. तर पॅक आणि इकडून अशी, इकडून इकडून अशी, इकडून सौरभ मामाला देऊ, इकडे
चल इकडून ये तू.
अगं ते राखी होते
याला हात लाव. हा
याला हात लाव.
येडीच.
तिकडं पाय.
सौरभ मामाला म्हणा तुझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी.
कोणासाठी? कोणाचं आहे? सईचं आहे का माझं आहे?
सौरभ भाऊचं नाव आहे, पण ते देवीसाठी यूज होणार आहे. तर आता देवी बसणार आहे ना, मग म्हटलं चला तुमच्यासाठी रक्षाबंधन निमित्त काहीतरी आठवण.
धरून दे तुला.
मला का <laughs> मम्मीला येते.
तुला चल ना, चल ना, तू ओवाळायचं नाही का मला?
मी तुम्हाला ना ते काय आहे ना तर नंतर व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ.
हो धर तुला पाय पेढा धर ना, हे पाय.
मामाला नाही आवडत ना भाजी, नाही चालते ते घे ना.
नाही का?
तर मी माझं सौरभ भाऊचं औक्षण केलं. त्यानंतर ही माझी बहीण, तर काकांची मुलगी. तर बऱ्याच त्यांच्या अजूनही कमेंट येतात, तर तुमच्या मम्मीच्या घरामध्ये असतात त्या मुली कोण, तर त्या माझ्या काकांच्या मुली आहे. तर त्यांनीही सौरभ भाऊला राखी बांधली, औक्षण केलं. तर काकांना तीन मुली, तर ही सगळ्यात मोठी दीदी आणि नंतर ही जी येईल ती स वैष्णवी, तर ती दोन नंबरची बहीण आहे. आणि अजून एक आहे पण ती मामाच्या घरी गेलेली होती. तर या दोघींनी सौरभ भाऊलाही राख्या वगैरे बांधल्या, त्यांनाही त्यांनीही औक्षण केलं. छान मस्त आमचा हा रा सेल राखी सेलिब्रेशन झालं.
इकडे.
छान आमचं असं मस्त रक्षाबंधन सेलिब्रेशन झाले आणि बाहेर मस्त पाऊस चाललेला आहे, जोरात पाऊस आलेला आहे, कालच्या सारखाच आहे. काल ह्या वेळेला आला, आज पण ह्याच वेळेला आलेला आहे.
माझ्या पप्पांनी दिले.
चला आता आम्ही मामाच्या घरी निघालोय. पाऊस येतोय.
ए बस ना खाली.
खाली बस ना.
खाली बस, खाली खाली बस ना.
बस बस मॅडम, बोल नाही बस. बाय बाय.
चला, पट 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 पट.
चला पटपट, पाऊस आलाय. चला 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 चला.
चला.
काय काय ब्रह्म
झाले तुमच्या?
आलीस तू? हो. मग आम्ही अजून इथंच आहे का?
मग मामी कुठे राहणार आहे?
आता तू बुद्धवाडीला नाही, आता तू जवळ आली.
सांगू का मला काय म्हणायचंय?
हा.
तुम्हाला हा ड्रेस खूप छान दिसतो.
छान दिसतोय का?
एकदम ब्युटिफुल दिसते.
माझ्या भावानी.
गुलाबाचं फुल बनायचंय मामाला.
गुलाबाचं फुल दिसतंय का मामा?
Beauty queen, beauty queen.
Okay okay, thank you.
शब्द बरोबर बोलले.
नका ना मामी. बाबा निवांत बसले. हेडफोन
बाबाचा पाय झाला का?
अख्खी दुनिया वेगळी काय, बाबा वेगळी कडे.
होतोय होतोय.
हो, आमच्या आयुष्याचं बाई लक्ष दिलं.
अंशूची सँडल तुला छान आहे.
ती तुमच्या मागं पुढं मागं.
अंशू तुला भारी दिसतीये. ए दोघींचा दोघींचा.
ए, सई उभे राह.
सईन अंशूचा फोटो, सईन अंशूचा फोटो. हे दोघी लईच मस्त दिसते, खूप छान छान.
गळ्यात हात घाला, गळ्यात, गळ्यामध्ये हात घाला.
अंशु सईच्या गळ्यात हात घाल ना.
पाग्या ना दोघींनी, पाग्या ना.
पाग्या बा.
त्या थोड्या रुळल्या नाही हा, आल्या आल्या
अजून रुळल्या नाही त्या. आजी कुठे आहे आजी? आजी पोती वाजते. मला शिवने आमंत्रण दिलं होतं दोन दिवसापासून, आले का? है ना शिव? रक्षाबंधनले ये, रक्षाबंधनले. आणली आणली. नाही, राखी घेऊन आले.
दाखव पहिले
मी नाही दाखवणार, डायरेक्ट ओवाळतात मी. त्याच्यापेक्षा मिठाई आणली. अरे मिठाई तुझ्यासाठी.
त्या राख्या बघतो बाई पहिल्यांदा.
हा का?
माझी तर आल्या मी शोरूम पाहिली मला अशी तर कोणती आणायला लावली होती रे?
त्यांना द्यायची.
मावशीं त्या सगळ्या आम्ही आलेलो आहे. आजी पोती वाजते म्हणून थांबलोय.
काय दीदीला, दीदी आमोदीला, अंशू दीदीला काय देऊ मग?
चला, तुझं आवरलं नाही का मेकअप अजून? आजीचं काय चाललंय अजून? आजी आजी राख्या बांधती देवांना. आजी.
खूप मस्त आणली ग राखी. हम्म छान आहे. फॅन बंद करा. बसा. काय साई शिव, तुम्ही पण बसा. तर लोणारवाडीची मावशी पण आलेली होती. तर आता औक्षण करून घेतोय. तर कणकीचा दिवा केलेला होता आजीने ओवाळण्यासाठी. इथे मामा, बाबा, शिव, साई बसलेले. तर आता मम्मीने औक्षण केले पहिले बाबांचं, मामाचं. तर म्हणजे भाची काही मामाला ओवाळत नाही, तर शिव बसलेला होता. शिवचं चाललेलं होतं, मला राखी कोणती आणलेली आहे, मला राखी बांध. तर इथे आता औक्षणाचं ताट पण केलेलं होतं तयार. आणि अजून मा मामांच्या घरी पण जायचं होतं. तर लोंढे गल्लीमध्ये बाबांच्या घरी, मम्मीचे मामाचं घर, तर तिथेही जायचं होतं. तर तुम्हाला मा अजून एक म्हणजे ताई मावशी आणि जया मावशी, लहानी मावशी दिसत नाही आहे. तर त्या पण आहे ना म्हणजे तिकडे बंगल्यावरती मामांच्या घरी गेलेल्या होत्या दोन्हीही मावशी. तर आम्ही पण आहे ना जाणार होतो. पहिले मामाला औक्षण केलं, त्यानंतर तिकडे गेलो आम्ही आणि त्या तिकडेच होत्या. आणि तिकडे पण आहे ना म्हणजे सगळ्या मावशींचे मुलं म्हणजे माझे सगळे काही मामा, असं खूप मोठी आमची फॅमिली आहे. तुम्ही बघता आम्ही दर भाऊबीज, रक्षाबंधन तिकडे जाऊनही मस्त सेलिब्रेट करतो. तर इथे पहिले ना मम्मीने मामांना बाबांना ओवाळून घेतलं, मावशीनेही ओवाळलं आणि त्यानंतर आम्ही तिकडे गेलो. पुन्हा आम्ही रात्री इकडे आलो. त्यानंतर मावशीने त्यांनी पुन्हा मामाचं औक्षण केलं. तो पण ते व्हिडिओ तुम्हाला तो नेक्स्ट पार्टमध्ये येईल. तर चला व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर राखी रक्षाबंधन काही सण वगैरे म्हटलं की आपले फोटोशूट आलेच. तर आमचे फोटोशूटही झालेले होतं छान मस्तपैकी.
पाचशेची नोट.
धर का अक्का.
सफेद राखी.
मला तर नाही.
पैसे द्या. व्हिडिओ मध्ये घ्यायची ना.
ऐश्वर प्रदान करण्यासाठी भावाला बांधावा सफेद दोऱ्याची राखी भावाला.
व्हिडिओ पाचशे रुपये दिले आम्हाला.
बाई धर.
ए, मोबाईलचे अजून
राहू दे ना.
तरकाचा आणि अश्वा.
तर लोणारवाडीची मावशी मम्मीनी बाबांना मामांना ओवाळलं. त्यानंतर आता मी शिवला ओवाळते, साईला ओवाळते. तर राहुल अजून लहान्या मावशीचे मुलं तेही बाकी होते, त्यांना मी रात्री त्यांचं औक्षण केलं ते आल्यानंतर. तर आता जेवढं आहे त्यांचं औक्षण करतो आणि पुन्हा जातो. आणि सई आणि अंशूचं मध्ये लोडबोड चाललीच होती, तर अंशूने पण खूप छान असं मस्त ना शिवचं औक्षण केलं, तेही आहे व्हिडिओमध्ये. आणि शिवसाठी मस्त मिठाई घेऊन आलेले होते. आणि हे बघा, त्याला विचारत होते मी का तुला कोणती घ्यायची, कोणती आवडते बघ, तर या दोघीच धावत आल्या आणि पहिले दोघींनी घेतली. अशा या दोघी पण मस्त छान खेळतात सई अंशू, आणि बऱ्याच ताईंनाही आवडतात. आणि खरंच हा रक्षाबंधनचा सण आहे ना, म्हणजे आप-, आपण सगळी फॅमिली एकत्र येते आणि सगळे मिळून मिसळून हा सण आम्ही साजरा करतो, खूप छान वाटतं. आणि खरंच म्हणजे रक्षाबंधन, भाऊबीज, प्रत्येकजण ह्या सणांची वाटच बघत असतं, कारण हा हे सण आहे ना खूप स्पेशल असतात आपल्या बहीण भावाच्या अतूट नात्यांसाठी.
मी ट्रॅक्टर.
इकडे किचनमध्ये आहे ना मामींनी सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवलेला होता, कारण आता आम्हाला ना बंगल्यावरती म्हणजे मामांच्या घरी पण जायचं होतं. तर पहिले आता चहाचा टाईम पण झालेला होता, सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा केला. आणि आता दीदीचं पण औक्षण, लोणारवाडीच्या मावशीची मुलगी दीदी, तिचंही औक्षण बाकी होतं. ही सई बघा मस्तपैकी पेढे खाते.
तर रक्षाबंधन सण हा खूप छान मस्त आम्ही असं सेलिब्रेशन केलं, खूप मजा, खूप मस्ती, धमाल. आणि त्यानंतर मामांच्या घरी गेलो होतो, तिथे सगळ्या काही मावशा मामा, खूप मोठी फॅमिली आहे. तुम्ही बघता व्हिडिओमध्ये सगळे काही आम्ही एकत्र आलो, खूप साऱ्या गप्पा गोष्टी सगळं तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ बघ नेक्स्ट पार्टही बघा आणि हा पार्टही पूर्ण बघा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही निघालो आहे मामाच्या घरी. चला चला मामाच्या घरी. आता निघाले मामाच्या घरी. हम्म हे रक्षाबंधन पावसात आहे.
चला. रक्षाबंधन पावसात आहे.